गेवराईतील माजी उपसरपंच गोविंद बर्गे प्रकरणात सर्वात मोठा खुलासा. अखेर मोठा पुरावा हाती लागला. एक चिठ्ठी सापडली ज्यामुळे सगळीकडेच खळबळ उडाली आहे. बीड जिल्ह्यातील गेवराईचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी स्वतःवर गोळी झाडून आपलं आयुष्य संपवलं होतं. पण ही नेमकी आत्महत्या होती की हत्या, म्हणजेच प्लान करून केलेला खून. एक यशस्वी राजकारणी, बायको, दोन मुलं, सुखाचा संसार, पण त्यांच्या आयुष्यात आलेली एक नर्तिका. नाव आहे पूजा गायकवाड. तिच्या सततच्या ब्लॅकमेलिंगला कंटाळून गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली होती. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे पूजा गायकवाड यांच्या घरासमोर कारमध्ये स्वतःवर गोळी झाडून गोविंद यांनी आत्महत्या केली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी पूजा गायकवाड हिला अटक केली. अटक केल्यानंतर पूजा हिने पोलीस कोठडीत कबुली दिली आहे. तिने दिलेली कबुली धक्कादायक होती. तिच्या कबुलीनंतर या प्रकरणाला आता एक वेगळंच वळण लागलं आहे. पण पोलिसांच्या हाती आता एक महत्त्वाचा पुरावा लागला आहे. पोलिसांच्या हाती एक चिठ्ठी सापडली, एक कागद सापडला. त्यामुळे आता हे संपूर्ण प्रकरण पूर्णपणे फिरलं आहे. अखेर या प्रकरणातलं सत्य काय आहे ते उघड झाले. इतकंच नाही तर गोविंद बर्गे यांच्या कुटुंबियांनी देखील काही गुपितं उघड केली आहेत. त्यामुळे आता संशय खरा ठरलाय. गोविंद बर्गे मृत्यू प्रकरणी पूजा गायकवाडने काय कबुली दिली, कोणती चिठ्ठी किंवा कागद पोलिसांच्या हाती लागला की ज्यामुळे या प्रकरणाला एक वेगळे वळण लागणार आहे. गोविंद बर्गे यांच्या कुटुंबियांनी काय खुलासे केले आहेत, या प्रकरणातील तीन महत्त्वाचे खुलासे आज आपण करणार आहोत. अखेर काय आहे सत्य, चला जाणून घेऊया. गोविंद बर्गे बीड जिल्ह्यातील एक मोठं नाव, राजकारणात सक्रिय आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा सक्षम. त्यांचं आयुष्य अतिशय सुरळीत चालू होतं. ते विवाहित सुद्धा होते आणि एवढेच नाही, त्यांना दोन मुले, पत्नी असा सुखाचा संसार देखील त्यांचा होता. पण त्यांच्या आयुष्यात आली पूजा गायकवाड, एक कला केंद्रामध्ये डान्स करणारी नर्तिका. तिच्या त्या अश्लील अदांवर, नृत्यावर गोविंद बर्गे हे खूप मोहित झाले. इथूनच सुरू झाला एक विनाशकारी प्रेमाचा खेळ. सुरुवातीला सगळं काही व्यवस्थित सुरळीत होतं. गोविंद हे देखील अगदी पाण्यासारखा पैसा तिच्यावर उधळ उधळत होते. सोनं, महागडे गिफ्ट तिच्यावर उधळत होते. मिळालेल्या माहितीनुसार गोविंद यांनी पूजाला तब्बल दोन लाख रुपयांचा आयफोन देखील घेऊन दिला होता. हे त्यांचं प्रेम प्रकरण गेल्या दीड वर्षांपासून सुरू होतं. गोविंद तिच्या प्रेमाच्या जाळ्यात पूर्णपणे अडकत चालले होते. जसे जसे दिवस पुढे जात होते तसं तसं तिचं मन आता सोनं, नाणं आणि फोनवर भरत नव्हतं. तिची आता गोविंदच्या प्रॉपर्टीवर नजर होती. तिनं त्याचं घर तिच्या नावावर करून देण्याचा तगादा त्याच्या मागे लावला होता आणि इथूनच वादाची ठिणगी पडली. त्यानंतर हे धक्कादायक प्रकरण घडलं आणि या प्रकरणानंतर आता अजूनच धक्का देणारे खुलासे समोर आले. पोलिसांनी कल्पना सुद्धा केली नव्हती की एक अशी चिठ्ठी मिळेल की ज्यामुळे या प्रकरणाचं सगळं सत्य समोर येईल. पूजाने देखील आता कबुली दिली. कुटुंबियांनी काय गुपितं उघडी केली तर बघा, पूजाने घर नावावर करण्यासाठी गोविंद यांच्याकडे तगादा लावला, पण गोविंद यांनी त्यासाठी नकार दिला.
त्यामुळे पूजाने त्यांच्याशी बोलणं बंद केलं. त्यांना ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. तिने त्यांना धमकी द्यायला सुरुवात केली की जर तिच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर ती त्यांच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करेल. आणि याच धमकीमुळे गोविंद बर्गे हे निराशेत गेले होते. त्यांचं मानसिक संतुलन खराब झालं होतं. जवळपास पाच सहा दिवसांपासून पूजा त्यांच्या संपर्कात नव्हती. तिचा फोन देखील लागत नव्हता. तिला शोधण्यासाठी गोविंद हे थेट गेवराई इथून बार्शी तालुक्यातील तिच्या घरासमोर पोहोचले. तिथून त्यांनी तिला अनेक कॉल केले, पण तिकडून काहीच प्रतिसाद आला नाही. त्या रात्री गोविंद बर्गे यांनी कारमध्ये बसून तिच्या घरासमोर स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेतली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. गोविंद बर्गे यांच्या मृत्यूचे सत्य नेमकं काय आहे याची खळबळजनक माहिती आता सगळीकडे पसरली आहे. गोविंद बर्गे यांचा मृत्यू नेमकं कशामुळे झाला, नेमकं काय घडलं होतं? पोलिसांना घातपाताचा संशय येत होता. त्याच्या घरच्यांनी पूजावर गंभीर आरोप देखील केले होते. त्यानंतर तातडीने पोलिसांनी पूजा गायकवाडला अटक केली आणि पुढचा खरा तपास सुरू केला. तिला पोलीस कस्टडी देखील देण्यात आली आणि ती आता काय कबुली देईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. एक महत्त्वाची चिठ्ठी आता सापडणार होती, पण त्याआधीच गोविंद बर्गे यांच्या नातेवाईकांनी काही खुलासे केले होते. ते देखील अतिशय धक्कादायक होते. त्यांच्या घरच्यांनी सांगितलं की गोविंद हे कधीच दारू पित नव्हते, पण तरी देखील त्यांच्या गाडीमध्ये दारूच्या बाटल्यांचे बॉक्स सापडले कसे? तसंच गाडीचं डिझेल देखील संपलं होतं. या सगळ्या गोष्टी अनपेक्षित आहेत. त्यांच्याकडे याआधी कधीच पिस्तूल नव्हतं. त्या दिवशी त्यांच्याकडे पिस्तूल आलं तरी कसं? त्यामुळे ही आत्महत्या नसून हा नक्कीच घातपात आहे. कुटुंबियांचा आरोप आहे की पूजानेच गोविंद यांना संपवलं. तिच्यासोबत आणखी कोणीतरी तिच्या या प्लॅनमध्ये सामील असू शकतं असा कुटुंबियांचा आरोप होता. परंतु त्यांच्याकडे कुठलाही पुरावा नव्हता. पण त्यांना कल्पना देखील नव्हती की एक अशी चिठ्ठी सापडेल ज्यामुळे या प्रकरणाला एक कायदेशीर आधार मिळेल. तिचा डाव आमचं घर लुबाडण्याचा होता असं त्याच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. तिने त्यांच्याकडून सोने देखील घेतलं असं सुद्धा बर्गे यांच्या कुटुंबियांचं म्हणणं होतं. तिच्या गळ्यातलं लॉकेट सुद्धा माझ्या दाजींचं आहे असं गोविंद बर्गे यांचे मेहुणे म्हणतात. तिने इतका त्रास त्यांना दिला होता की ते डिप्रेशनमध्ये होते. यामध्ये मोठा मास्टरमाइंड कोण होता याची चौकशी झाली पाहिजे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे असं गोविंद बर्गे यांचे मेहुणे म्हणाले. कुटुंबियांच्या आरोपामुळे या प्रकरणाचं गूढ अजूनच वाढलं होतं. गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केली की यांना आत्महत्यास प्रवृत्त केलं की हत्या करून आत्महत्या दाखवण्याचा बनाव केला? पोलीस या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सोडवण्यातच होते. पोलीस सगळ्या बाजूंनी या प्रकरणाचा तपास करत होते. पूजा गायकवाडला अटक केली होती आणि त्याच वेळेस पहिलं धक्कादायक सत्य समोर आलं. पोलिसांच्या हाती एक चिठ्ठी लागली ज्यामुळे सगळंच उलगडणार होतं. त्या कागदपत्राने या प्रकरणाला वेगळी दिशा मिळणार होती.
आणि याच कागदपत्रामुळे पूजा गायकवाडला कठोरातील कठोर शिक्षा देखील होणार होती. गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांच्यामध्ये कोणते आर्थिक व्यवहार झाले होते, कुटुंबियांनी केलेले सगळे आरोप या संदर्भातला महत्त्वाचा कागद त्या ठिकाणी मिळालेला आहे. हा कागद मिळण्याआधी पूजाने तोंड उघडलं होतं. तिने देखील एक धक्कादायक खुलासा केला होता. आमच्यामध्ये व्यवहार झाला हे पूजाने स्वतःने कबूल केलं होतं. पूजा गायकवाड आता पूर्ण अडकलेली होती. तिने सांगितलं की हो, त्यांचे आणि माझे संबंध होते. पूजाने हे नाकारलं नाही. तिने मान्य केलं की दीड वर्षांपासून आम्ही दोघेही रिलेशनशिपमध्ये होतो. गोविंद माझ्यावर जीवापाड प्रेम देखील करत होते. पण ज्या दिवशी गोविंद यांनी आत्महत्या केली त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं यावर पूजाने धक्कादायक खुलासा केला. तिने सांगितलं की ज्या दिवशी गोविंद यांनी स्वतःवर गोळी झाडली त्या दिवशी ती तिच्या राहत्या घरी नव्हतीच. ती पारगाव येथील कला केंद्रात गेली होती आणि रात्रभर ती तिथेच मुक्कामाला होती. तिच्या म्हणण्यानुसार गोविंद तिला सतत फोन करत होते, पण तिचा फोन लागत नव्हता. ते गेवराई येथून रागात तिच्या घरी आले, पण ती तिथे नव्हती आणि याच नैराश्याच्या भरात त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं अशा प्रकारची कबुली पूजाने दिल्याने आणि घटनास्थळी ती स्वतः नसल्याने ती स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करत आहे की काय अशी चर्चा होत असतानाच एक कागद, एक चिठ्ठी त्या ठिकाणी सापडली आहे. आता ही चिठ्ठी नेमकं काय आहे? ती कागदपत्र होती बार्शीजवळील वैराग येथील बर्गे यांच्या प्लॉटची. धक्कादायक म्हणजे हा प्लॉट पूजा गायकवाडच्या नावावर खरेदी करण्यात आला. हाच तो कागद आहे ज्यामुळे या प्रकरणाला निर्णयात्मक वळण मिळालं आहे. या कागदपत्रामुळे पूजा गायकवाडचा पाया अजून खोलात गेला आणि धक्कादायक म्हणजे या कागदपत्रावर साक्षीदार म्हणून गोविंद बर्गे यांचं स्वतःचं नाव होतं आणि त्यांची सही देखील होती. या पुराव्याने अनेक गोष्टी सिद्ध केल्या. गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांच्यामध्ये मोठे आर्थिक व्यवहार झाले होते. कुटुंबियांनी जेही आरोप केले तो दावा पूजा हिला प्लॉट घेऊन दिला होता हा खरा ठरला. पूजाच्या मागण्या आणि गोविंद यांनी तिच्यावर केलेला सगळा खर्च हे सगळं सिद्ध झालं आणि पोलिसांनी या तपासाला अजून एक वेगळं वळण लावलं. आता लवकरच कळेल की पूजा गायकवाड हिला काही शिक्षा होईल का आणि होईल तर कोणती शिक्षा पूजाला होईल. याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. लवकरच भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.